नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. साहित्य संवेदना आयोजित झोका कथास्तु पर्व तिसरं यांच्या वतीने एक कथा स्पर्धा आयोजित केलेली आहे. तर या Kathalekhan स्पर्धेची नियमावली अशी आहे. Kathalekhan स्पर्धा पूर्णतः निःशुल्क आहे. कथा पाठवण्यासाठी एक ईमेल I D दिलाय जो या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. या ईमेल I डीवर कथा शक्यतो टेक्स्ट स्वरूपातच पाठवायची आहे. जर अगदी शक्य नसेल तर पी डी एफ किंवा इतर फॉर्मॅटमध्ये पाठवायची आहे. हा ईमेल I D या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. स्पर्धा कालावधी काय आहे तर दोन मे दोन हजार पंचवीस ते तीस जून दोन हजार पंचवीस या कालावधीत आपल्याला आपली कथा पाठवायची आहे. या Kathalekhan स्पर्धेसाठी वयोमर्यादा किंवा विषयाचं बंधन नाही आहे. म्हणजे सर्व वयोगटातले आणि सर्व क्षेत्रातले साहित्यिक यात सहभागी होऊ शकतात. इतर नियम काय आहेत तर कथा पूर्व प्रकाशित नसावी, म्हणजे अप्रकाशित कथा यांना हवी आहे. कथालेखनाची शब्दमर्यादा आहे किमान एक हजार शब्द ते कमाल तीन हजार शब्द, म्हणजे कमीत कमी एक हजार शब्द ते जास्तीत जास्त तीन हजार शब्द. कोणत्याही जात, धर्म, सामाजिक किंवा राजकीय घटकांच्या भावना दुखवणारा आशय असू नये. केवळ कथा स्वीकारल्या जातील. अवांतर लेख किंवा गद्य रचना मान्य केली जाणार नाही. व्याकरण आणि लेखन शुद्धतेची विशेष काळजी घ्यावी. म्हणजे आपल्याला आपली कथा पाठवताना ती व्याकरण शुद्ध आहे आणि व्यवस्थित जिथे हवं तिथे पूर्णविराम, अर्धविराम, स्वल्पविराम वगैरे असं, म्हणजे कुठेही कथेत व्याकरणाच्या चुका नसाव्या. बरेच जण सूर्याचा सू लहान लिहितात, खूपचा खू लहान लिहितात किंवा तीचा ती लहान लिहितात, तिलाचा ती मोठा लिहितात. तर या सगळ्या चुका आपल्याला टाळायला पाहिजे. त्याचप्रमाणे कधी कधी आपण टाईप करताना हे टायपिंगच्याही चुका असतात की फुल स्टॉप म्हणजे पूर्णविराम पुढे चालला जातो किंवा स्वल्पविराम नंतर स्पेस नसते. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला तपासून नंतरच आपली कथा पाठवायची आहे.
निवडलेल्या कथा ऑडिओ स्वरूपात किंवा पुस्तक स्वरूपात प्रकाश प्रकाशित केल्या जातील. परीक्षकांचा निर्णय अंतिम व बंधनकारक राहील. एका लेखकाकडून केवळ एकच कथा स्वीकारली जाईल. केव्हापर्यंत पाठवायच्या आहेत कथा? तर तीस जून दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत आपल्याला कथा पाठवायची आहे. निकाल केव्हा जाहीर होणार आहे? तर पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेला निकाल जाहीर होईल. सर्व सहभागी लेखकांना डिजिटल प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात येणार आहे. हे झाले नियम आणि अटी. तर आपल्याला एक हजार शब्द ते तीन हजार शब्दांपर्यंत कवी कथा लिहायची आहे. कथेला विषयाचं बंधन नाही, शब्द मर्यादा सांगितलीच आहे. तीस जून पर्यंत आपल्याला आपली कथा पीडीएफ टेक्स्ट स्वरूपात पाठवायची आहे. जर शक्य नसेल तरच पीडीएफ किंवा इतर कोणत्या फॉर्मॅटमध्ये पाठवायची आहे. कुठे पाठवायची आहे त्याचा ईमेल I D या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे. आपली कथा कुणालाही दुखवणारी नसावी, म्हणजे धर्म, जात, राजकारण वगैरे. फक्त कथा आपल्याला पाठवायची आहे. व्याकरण शुद्ध आपल्याला कथा पाठवायची आहे. निवडक कथा ते आपल्या ऑडिओ स्वरूपात किंवा पुस्तक स्वरूपात प्रकाशित करतील आणि पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला निकाल जाहीर होईल. हे मुख्य आपले अटी आहेत, नियम आणि अटी आहेत. आता पुरस्कार स्वरूप काय आहे ते ऐका. प्रथम क्रमांक आहे रुपये तीन हजार, द्वितीय क्रमांक रुपये दोन हजार, तृतीय क्रमांक रुपये पंधराशे. त्याचप्रमाणे पाच कथांना उत्तेजनार्थ पुरस्कार देणार आहे, प्रत्येकी एक हजार रुपये असा. टीप काय आहे तर निवडलेल्या कथा झोका घे भरारी यूट्यूब चॅनलवर वाचल्या जातील किंवा नियोजित कथा संग्रहात समाविष्ट केल्या जातील. साहित्यप्रेमींसाठी उत्कृष्ट संधी आहे आपल्या प्रतिभेला प्रतिभेला राज्यभर झळकवण्याची, असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. ज्यांचे नावं, ज्यांनी आवाहन केलंय त्यांचे नावं आणि मोबाईल नंबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर काही शंका वगैरे असेल तर तुम्ही फोन करून विचारू शकता यांना. तर ब चांगली एक संधी आहे Kathalekhan स्पर्धेची. तीस जून पर्यंत म्हणजे अजून <coughs> माफ करा बावीस दिवस आहे कथा पाठवायला, लिहायला आणि पाठवायला.
नियम आणि अटी जर मान्य असतील, कारण ते त्यांचे आपली कथा जी आहे जर आपली पुरस्कार प्राप्त वगैरे असेल तर ती, किंवा निवडी निवडक कथा असेल आपली तर ते त्यांच्या यूट्यूब चॅनलवर वाचल्या जाणार आहे किंवा नियोजित कथासंग्रहात प्रकाशित करणार आहेत. तर ही हे पण एक मुख्य त्यांची टीप आहे. तर जर तुम्हाला जर आपल्याला ह्या अटी मान्य असतील, नियम मान्य असतील तर आपल्या जरूर आपण याच्यावर या Kathalekhan स्पर्धेत सहभागी व्हावं. तर खूप खूप शुभेच्छा या Kathalekhan स्पर्धेसाठी. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओत. नमस्कार.